नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुमच्यासाठी कुलदेवतेसाठी नक्की कोणत्या गोष्टी कराव्या आणि जर कुलदेवी किंवा कुलदैवत आपल्यावर नाराज होत असतील तर त्याची लक्षणे काय आणि त्यावरती उपाय ह्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली गेलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या कुलदेवतेचे नाव कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. तर कुलदैवतेसाठी नक्की कोणत्या गोष्टी करायला पाहिजे? आपल्या प्रत्येक कुटुंबाचं एक कुलदैवत, कुलस्वामी किंवा कुलस्वामिनी असते. ते आपल्या वंशाचे रक्षण करतात, संकटांपासून आपल्याला ते वाचवत असतात आणि आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान देतात. ही पण जर आपल्याला आपल्या कुलदेवतेची कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा, निष्ठा आणि सेवा खूप आवश्यक असते. प्रत्येकाने आपल्या कुलदेवतेची भक्ती नियमितपणे आणि नियमपूर्वक करायलाच पाहिजे. कुलदैवत हे कोण आहेत हे सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. तर वडीलधाऱ्या माणसांकडून किंवा पिढीजात नोंदी ज्या आहेत त्यांवरून तुम्ही तुमचे कुलदैवत समजून घेतले पाहिजे. तुमचे कुलदैवत कोणत्या ठिकाणी आहे, त्याचे गाव, मंदिर, मूळ स्थान तुम्ही शोधून काढा. त्यानंतर श्रद्धेनं त्यांना देवता म्हणून स्वीकारा आणि त्याचा सन्मान करा. जेथे कुलदैवत असेल तेथे एकदा तरी आयुष्यात प्रत्यक्ष एकदा जाऊन दर्शन घ्या. दरवर्षी एकदा तरी कुलदेवतेचे विधिवत पूजन करा. अनेक कुटुंबात हे श्रावण, चैत्र किंवा आषाढ महिन्यात केले जाते. देवीच्या ठिकाणी चैत्र महिना आणि आषाढ महिना शुभ असतो. त्यासोबतच जर आपण घरात पूजा करणार असाल तर घरात एक स्वच्छ जागा निवडून त्यावरती आपल्या कुलदैवतेचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची. त्यासोबत गंध, फुले, फळे, नैवेद्य, तुपाचा दिवा तिथे लावायचा. त्यासोबत आरती करायची, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि शक्य असल्यास मंत्रजप करायचा. जसे की कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी ओम श्री कुलस्वामिनी नमः या मंत्राचा जप करायला विसरायचे नाही. संकट, अडचण, आजार, विवाह, मूलप्राप्ती यासाठी नवस केला जातो. अनेक भक्त आपल्याला काही आयुष्यात अडचणी असतील तर या गोष्टींसाठी कुलदेवतेकडे नवस करतात. नवस करताना सच्च्या मनाने देवतेपुढे प्रार्थना करायची. नवस पूर्ण झाल्यावर शक्य तितक्या लवकर तो फेडायचा. जसं की नारळ, नैवेद्य, अंगारकी उपवास, पूजा, यात्रा काहीही असो, आपला नवस तो फेडलाच पाहिजे. नवस फेडताना कुटुंबासोबत मंदिरात जावं. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी कुलदेवतेचे नाव घ्यायचे. जसे की जर आपली कुलस्वामिनी ही रेणुका माता असेल तर श्री रेणुका मातेचा जय जयकार असो किंवा श्री जोगेश्वरी मातेचा जय असा नामस्मरण आपण केले पाहिजे. त्यासोबत काही विशिष्ट मंत्र आहेत. आता सांगितल्याप्रमाणे ओम श्री ह्रीं श्री कुलस्वामिनी देवे नमः या मंत्राचा दर गुरुवार, सोमवार, शुक्रवार किंवा अमावस्येला जप करा. विशेष हे दिवस अतिशय विशेष आहेत.
देवीचा वार हा मंगळवार आणि शुक्रवार असतो. या दिवशी या मंत्राचा जप आपण करायलाच पाहिजे. 108 वेळा जप केला तरीही चालेल. वर्षातून एकदा तरी मूळ कुलदेवतेच्या स्थानाला भेट द्या. तिथे जाऊन पूजन, अन्नदान, अगरबत्ती, दीपदान, प्रसाद अर्पण करा. त्यासोबतच गावातील पुजाऱ्यांना देखील आदराने भेटा. मंदिर स्वच्छ ठेवा आणि इतरांनाही स्वच्छता ठेवण्यास सांगायचं आहे. त्यासोबत पिढ्यानपिढ्या काही परंपरा आलेल्या आहेत त्या आपण जपल्या गेलेल्या पाहिजे. प्रत्येक कुटुंबात कुलदैवतेच्या पूजा, व्रत, उपवास करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, त्या आपण सर्वांनी जपल्या पाहिजेत. या परंपरा लोप पावू नयेत म्हणून त्या पुढच्या पिढ्यांमध्ये देखील रुजवल्या पाहिजेत. मुलांना लहान मुलापासूनच कुलदैवतेबद्दल माहिती दिली गेलेली पाहिजे. कुठल्याही मोठ्या कामाच्या सुरुवातीस कुलदैवतेचे स्मरण करायला विसरायचे नाही. कुलदैवतेचा कधीही अपमान करायचा नाही. जसे की त्यांचे नाव अपशब्दात वापरायचे नाही, देवघर अस्वच्छ ठेवायचे नाही, पूजेच्या वेळी असावधानता, गोंधळ, गप्पा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, मोबाईल वगैरे, हे सगळं टाळलं गेलं पाहिजे. तसेच पूजेच्या दिवशी ज्या मांसाहार, मद्यपान, राग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यासुद्धा टाळल्या पाहिजे. याने काय होते, जर असे नाही केले तर कुलदेवी आपल्यावरती नाराज होते. आपल्या गोत्र, देवक, प्रवच, ऋषी या गोष्टी आपल्या कुलाच्या परंपरेशी जोडलेल्या असतात. त्या जाणून घ्या आणि योग्य पद्धतीने ते ठरवा. काही वेळा कुलाचार्यांकडून विधी करून घेणे आवश्यक देखील असते. जर आपल्याला आपल्यावरती कुलदेवतेची कृपा असेल तर त्यामुळे आपल्याला काय होते, कुटुंबात संपत्ती येते, आरोग्य, समृद्धी आणि एकोपा निर्माण होतो. आपल्यावरील येणारे संकट टळतात, मनाची शांती मिळते. त्याबरोबर पिढीजात काही दोष असतात ते देखील दूर होतात. मुलांना चांगले शिक्षण, विवाह आणि करिअरमध्ये यश देखील मिळते. कुलाचा रक्षण करता शक्ती स्वरूप देव किंवा देवी आपल्यावर कृपा करत असतो. कुलदैवत म्हणजे आपल्या आध्यात्मिक मूळ आणि रक्षण करणारा संरक्षणच असतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की कुलदैवत आपल्यावरती नाराज आहे तर त्याची काही लक्षणं आहेत, जसे की घरात वारंवार आजार, दारिद्र्य आणि मानसिक बेचैनी होते. त्यासोबत नवस फेडला नाही म्हणून अनेक वेळा संकट देखील येतात. अपूर्ण श्रद्धा आणि कुलाचार जर विसरणे हे देखील कुलदैवत नाराज होण्याचं एक लक्षणच आहे. त्यासोबत आपण ज्या पूर्वी काही पूजा वगैरे करत असो त्याचाही आपल्याला विसर पडतो आणि कुलदेवतेच्या मंदिरात आपण वर्षानुवर्ष नाही गेलं तर कुलदैवत आपल्यावरती नाराज होते. कुलदैवतेला जर नाराज झाले असेल तर प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आहेत. पहिला उपाय म्हणजे क्षमा प्रार्थना करणे. घरात किंवा कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन दोन्ही हात जोडून तुम्ही नम्रपणे कुलदेवतेची माफी मागितली पाहिजे.
तेथे जाऊन आपण असे म्हणायचे, हे माझे कुलदैवत, आम्ही अज्ञानामुळे परंपरा, पूजा अर्चा विसरलो, कृपया आम्हाला क्षमा कर, आम्ही आता श्रद्धेने सेवा करू. आणि परत आपण आपली श्रद्धा सुरू ठेवून मनोभावे आपल्या कुलदैवतेची सेवा करायची आहे. त्यासोबत दुसरा उपाय म्हणजे नवस करा आणि तो पूर्ण करा. जसं की कुलदैवत प्रसन्न होण्यासाठी कोणताही नवस धरा, जसं मंदिरात जाऊन पूजन करू किंवा एखाद्या अमावस्या पौर्णिमेला आम्ही उपवास करू, अन्नदान, आंघोळ करून नारळ किंवा नैवेद्य अर्पण करू, असं कोणताही आपण नवस करायचा आणि तो पूर्ण करायचा. नवस पूर्ण करताना खूप अडचणी किंवा अडथळे आणायचे नाहीत. तो जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तो पूर्ण करायचा. तिसरा उपाय म्हणजे कुलदेवतेचे संपूर्ण पूजन करायचे. एखाद्या शुभ दिवशी म्हणजे अमावस्या, पौर्णिमा किंवा जो कुलदेवतेचा खास वार असतो, देवींचा वार हा मंगळवार किंवा शुक्रवार असतो, त्या दिवशी आपण घरी पूजा करायची असते. त्यासाठी कुलदेवतेचा एक फोटो किंवा पवित्र मूर्ती एका जागी ठेवायची आहे जिथे आपण पूजा करणार आहोत. ती जागा स्वच्छ करायची आहे. त्यासोबत स्वच्छ करते वेळेस त्यावरती गंगाजल किंवा तुळशीचं पाणी शिंपडायचं आहे. तुपाचा दिवा लावून तिथे अष्टगंधक, त्यासोबत हार, फुल अर्पण करायचे आहेत. नैवेद्यासाठी पुरणपोळी, खीर, दूध, फळ इत्यादी काहीही चालेल. गोडाचे पदार्थ नैवेद्यासाठी ठेवायचे आहेत. शेवटी आपण आरती आणि मंत्रजप करायचे. मंत्र मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि दोन्ही हात जोडून नम्र प्रार्थना करायची आहे. तर सोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर पूर्वजात श्राद्ध किंवा पिंडदान नसेल तर काही वेळा काय होतं, पूर्वज संतप्त किंवा असंतुष्ट झालेले असतात. त्याचा परिणाम आपल्या कुलदेवतेच्या कृपेवर देखील होतो. त्यामुळे दरवर्षी श्राद्ध काळात पिंडदान किंवा तर्पण करणं महत्त्वाचं असतं. तर्पण करणे म्हणजे काय आणि ते कसे करावे याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती दिला गेलेला आहे, आपण भेट घेऊन तो पाहू शकता. त्यासोबत ज्या परंपरा आहेत त्या पुन्हा चालू करायच्या आहेत. विसरलेल्या परंपरा, व्रत, उपवास, कथा, पूजाविधी ह्या पुन्हा चालू करायच्या आहेत. वडीलधाऱ्यांना विचारून घरात परंपरा जपण्याचा आपण नवीन संकल्प करायलाच पाहिजे. कुलदैव प्रसन्न होण्यासाठी काही प्रार्थना आहे, जसे की हे आमचे कुलदैवत, आम्ही तुझ्यापासून दूर गेलो, परंपरा विसरलो, पण आता आम्ही पुन्हा तुमच्याकडे आलो आहोत. आमच्या अज्ञानाला क्षमा कर. कृपा करून आमच्यावर तुमचा आशीर्वाद सतत राहू द्या. आमचे रक्षण करा, संकटे दूर करा, कुटुंबात सुख, शांती, समाधान नांदो. जय श्री कुलदैवत किंवा कुलदेवे नमः. कुलदैवत रागावले असले तरी त्यांची कृपा पुन्हा मिळवता येते. फक्त श्रद्धा आणि समर्पण आणि शुद्ध मन खूप आवश्यक आहे. तुमचे कुलदैवत कोणते आहे? जर खरं नाव सांगितलं तर मी त्यांच्यासाठी खास मंत्र, प्रार्थना, पूजाविधी आणि नवस मार्ग सांगू शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मंडळी. अशाच नवनवीन माहितीसाठी मला फॉलो करा.